श्री swamisamarth. हा किडा जर तुमच्या घरामध्ये आढळत असेल तर तुमच्या घरावर बाधा केलेली आहे. आपल्या जवळपास असे अनेक लोक असतात ज्यांना आपलं हसणं, बागडणं, सुखात राहणं, प्रगती करणे रुचत नाही, आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत, मात्र पाठीमागे काहीतरी करणी बाधा, काळी जादू, तंत्रविद्या असे अनेक प्रकार करतात, करवतात की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अचानक आजारपण वाढतं, लहान मुलं किरकिर करणं, आपला जो उद्योग व्यवसाय आहे त्यातून आपल्याला पैसे येतात, जो पैशाचा स्रोत अचानक मंदावणे, पैसे अचानक कमी येऊ लागतात आणि कधीकधी तर ते पूर्ण बंद होऊन जातात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून जो काही पैसा कमवताय तो येणारा पैसा थांबतो. घरामध्ये सतत वादविवाद होऊ लागतात. जे तुम्ही सुखामध्ये अगदी पती पत्नी असेल, आनंदाने एकमेकांसोबत राहत होतात, तुमच्यामध्ये भांडण होऊ लागतात. लहान सहान कारणामुळे तुम्ही भांडू लागतात. तुमचे घर मोडकळीस येते आणि बरबाद होऊ लागते. हे सगळं काही अचानक होत नाही. या निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत वेळोवेळी मिळत असतात जे सांगतात की आपल्यावर, आपल्या घरावर, घरातील लोकांवर, लहान मुलांवर कुणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करतो. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही हे आपल्यावरती आहे. त्यातील दोन संकेत आज आपण पाहणार आहोत आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले तर तुम्हाला जाणावं लागेल की हो, काहीतरी काहीतरी केलेलं आहे. तर अशा वेळी सावध व्हा. एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगते. हा उपाय अगदी लागली त्या दिवशी जेव्हा तुम्हाला समजेल अगदी त्याच दिवशी तो उपाय करून टाका. संकेत नंबर एक, आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्या प्रकारे घरमाशी असते, मधमाशी असते किंवा गांधीलमाशी असते, त्या प्रकारे त्यांच्याहूनही मोठा जाडसर असा काळ्या रंगाचा एक भुंगा असतो. त्याचा रंग चमकदार असतो. थोडासा मोरपंखी दिसणारा काळपट असा हा भोवरा जर आपल्या घरामध्ये असेल, आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरामध्ये, अंगणात नव्हे तर अंगणामध्ये तुम्ही काही झाडे लावली असतील त्या झाडावरती बसू दे. आता तुमच्या घरामध्ये जर हा भोवरा येत असेल तर लक्षात ठेवा, भोवरा हा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल त्या ठिकाणी कोणी काही केलेले असेल, बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक स्पंदने असतील, त्या ठिकाणी हा भोवरा आकर्षित होत असतो. अन्यथा तो बागेमध्ये झाडांवर, फुलांवरती वगैरे उडताना तुम्हाला दिसून येईल.
मात्र जर एखाद्या घरावरती एखाद्या व्यक्तीवर जर काही क्रिया झालेली असेल तर त्या ठिकाणी हा भोवरा शंभर टक्के जातो. जर तो आसपास असेल तर त्या बाधा झालेल्या वस्तूकडे तो आपोआप आकर्षित होतो. तुमच्या घरामध्ये जर भोवरा आला तर सावध व्हा. थोडंसं निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये घरातील लोकांच्या व्यवहारामध्ये वागण्यामध्ये काही बदल होऊ लागले आहेत का? घरामध्ये जी संपत्ती, जे धन येत होतं त्या धन येण्याच्या स्रोतांमध्ये किंवा धन येण्याच्या प्रमाणामध्ये काही कमी तर झालेली नाही ना? मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के दिसून येईल की काही ना काहीतरी बाधा तुमच्या घरामध्ये उत्पन्न होत आहे. त्याचवेळी जर आपण सावध झाला तर पुढे होणारी हानी आपण टाळू शकता. संकेत क्रमांक दोन, जास्वंदीचं फूल आहे. ते अनेक रंगाचे जास्वंद तुम्हाला दिसून येईल. पांढऱ्या रंगाची जी जास्वंदी आहे, सफेद रंगाचे जास्वंदाचे रोपटं आपण आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, हॉलमध्ये किंवा शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. चोवीस तास त्याला आपल्या घरामध्ये असू द्या, त्याला पाणी वगैरे द्या. जर हे पांढरे जास्वंदीचे रोपटे चोवीस तासाच्या आत सुकले, पाणी देऊनसुद्धा, सूर्यप्रकाश मिळूनसुद्धा जर ते सुकले तर लक्षात ठेवा, जास्वंदीचं हे पांढऱ्या रंगाचे रोपटे असतील. ज्या ज्यावेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होतात, काहीतरी नकारात्मक शक्ती, कुणीतरी आपल्यावरती काही करू लागतं, त्या वास्तूमध्ये हे रोपटे तग धरू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट, जर एखाद्याने खूप काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली असेल की अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचा जर त्याचा प्रयत्न असेल तर आपल्या घरासमोर असणाऱ्या तुळशीकडे जरा पहा. तुम्ही पाणी घालताय, दररोज पूजा करताय, तरीसुद्धा जर ती सुकू लागलेली असेल, ती जर सुकत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की तुमच्या घरावर करण्यात आलेली तांत्रिक क्रिया ही खूप दिवसापासून चालू आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे. खूप मोठं संकट येण्यापूर्वी तुळस आपल्याला हे असे काही संकेत देत असते. आता असं झाल्यावर साहजिकच आपण घाबरून जाल. या ठिकाणी तीन उपाय सांगत आहे. तिन्हीच्या तिन्ही उपाय आपण करायचा आहे. पहिली गोष्ट, आपल्या कुलदेवीला आपण शरण जावं. आपलं जे कुलदैवत आहे, कुलदेवी आहे हे माहीत करून घ्या. त्यांना शरण जा, त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडा आणि प्रार्थना करा. दुसरी गोष्ट, तुमचे जे गुरु असतील किंवा तुमची ज्या देवावरती श्रद्धा व निष्ठा आहे त्या देवाला तुम्ही गाऱ्हाणे घालू शकता. तिसरी गोष्ट आपण स्वतः करायची आहे. मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. ही पिवळी मोहरी साधारण मूठभर किंवा दोन मूठ घ्यावी.
एखाद्या मातीच्या पात्रामध्ये आणि बाजारामध्ये भीमसेनी कापूर एक मिळतो, हा शुद्ध कापूर मानला जातो. जर उपलब्ध नसेल आणि तुम्हाला तात्काळ करायचं असेल तर तर अगदी साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालतो. मात्र भीमसेनी कापूर हा सर्वश्रेष्ठ कापूर आहे. कापूर घ्यायचा आहे, मोहरी घ्यायची आहे, दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्र करा. समप्रमाणामध्ये मोहरी आणि कापूर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या मातीच्या पात्रामध्ये जाळायचं आहे. तर जाळणार कधी? जेव्हा हा भोवरा तुमच्या घरामध्ये किंवा हे रोपटे सुकून गेलेले तुम्हाला दिसून येईल तेव्हा हा उपाय आपल्याला घरामध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा वेळ असेल तेव्हा करायचा आहे. कापूर मोहरी जाळायचा आहे. त्यानंतर पेट घेतल्यानंतर त्या ज्वाला ज्या आहेत त्या भिजवायच्या, जेणेकरून त्यातून धूर बाहेर पडेल आणि हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये, स्टोरेज रूम आहे तिथेसुद्धा, आपले जे घरात टॉयलेट बाथरूम आहे, घरातला प्रत्येक कोपरा कुठे काय कोणी करून ठेवलेले असेल काही सांगता येत नाही. लोक पाण्याच्या माध्यमातून, अगदी कशाच्याही माध्यमातून या प्रकारच्या तांत्रिक क्रिया करतात. म्हणून एकही कोपरा न कोपरा सोडता संपूर्ण घरामध्ये, बाल्कनी असतील तर बाल्कनीमध्ये हा धूर आपण फिरवायचा आहे. हा उपाय भोवरा येतात तेव्हा करा, रोपटं सुकलं होतं तेव्हाही करा आणि येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हा उपाय रिपीट करा. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुमचं घर हे पूर्वीप्रमाणे सुखी संपन्न समाधानी बनलेलं आहे, पैसा पूर्वीप्रमाणे येऊ लागलेला आहे, तोपर्यंत दर अमावस्येला हा उपाय आपण रिपीट करत राहा. हे जळणारे आपल्या आपापसातच असतात. अशा लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून शक्यतो आपले जे केस असतात आणि नखे असतात, आपले जे वस्त्र असतात, या गोष्टी अशा लोकांच्या हाती लागणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या कृपादृष्टी या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री गुरुदेव दत्त.